ती लपून ठेवत असेल किंवा चुकीची माहिती देत असेल तर त्यावरती निश्चितच माननीय न्यायालय कायदेशीर कारवाई करू शकते. आपलं लेखी म्हणणे आणि कैफियत मांडल्याच्या नंतर मुद्देसूद प्रत्येक मुद्दा हा खोडून काढणं खूप गरजेचं आहे. अर्जदार आणि गैरअर्जदार या दोघांनाही आपल्या उत्पन्नाबाबतचा तपशील द्यावा लागतं आहे. त्याच्यानंतर आपल्यावर असणाऱ्या जबाबदाऱ्या, खर्च किती आहे, या सर्व बाबी, उत्पन्नाचे साधनं किती आहेत, या सर्व बाबी त्या शपथपत्रामध्ये मांडणे आवश्यक आहे. अर्जदार स्त्री ही जर नोकरी करत असेल आणि ती लपून ठेवत असेल की मी नोकरी करते, तर माननीय न्यायालयात या गोष्टी आपण आपल्या अर्जामध्ये मांडणं आवश्यक आहे. नमस्कार, मी एडवोकेट दासोपंत दशरथ दहिफळे. आपण मागच्या वेळेस डोमेस्टिक व्हायलन्स ॲक्ट म्हणजेच घरगुती हिंसाचारापासून महिलाचे संरक्षण अधिनियम 2005 अर्ज कसा करायचा याबाबत चर्चा केलेली आहे. आज रोजी आपण अर्ज केल्याच्या नंतर जो डिफेन्स असतो, बचाव असतो गैरअर्जदारासाठी, तो कशा पद्धतीने करायचा याचे सविस्तर माहिती जाणून घेऊ. ज्या वेळेस अर्जदार ही डोमेस्टिक व्हायलन्स ॲक्टखाली गैरअर्जदाराविरुद्ध अर्ज दाखल करते त्यावेळेस गैरअर्जदाराला माननीय न्यायालयातर्फे नोटीस पाठवल्या जाते. नोटीस पाठवल्याच्या नंतर गैरअर्जदाराने माननीय न्यायालयात सदर प्रकरणामध्ये हजर होऊन स्वतः किंवा त्याच्या मार्फतीने विधिज्ञाची नियुक्ती सदर प्रकरणात करायला पाहिजे. आपण ज्या वेळेस लेखी म्हणणे व कैफियत मांडतात डोमेस्टिक व्हायलन्स ॲक्टमध्ये किंवा घरगुती हिंसाचार महिलाचे संरक्षण अधिनियम 2005मध्ये, तर सर्वात महत्त्वाचा मुद्दा असतो की आपल्याला अर्जातील कोणत्या गोष्टी मान्य करायच्या. आपल्याला सदर अर्जामधले आपण लग्न मान्य करतात, नातेसंबंध मान्य करतात, त्याच्यानंतर जो बेस असतो किंवा जे कथन केलेलं असतं ते आपल्याला मान्य राहत नाही. मान्य राहत नसल्या कारणामुळं त्या अर्जाचं परिच्छेदानुसार प्रत्येक वाक्यानुसार रिप्लाय द्यायला पाहिजे. उदाहरणार्थ की परिच्छेदमध्ये असं सांगितलं जातं आहे किंवा माझं लग्नाच्या वेळेस माझ्या आईवडिलांनी अमुक अमुक इतका इतका हुंडा देऊन लग्नाचं मानपान केलेलं आहे, कपडे लते दिलेले आहे, सोनं नाणं दिलेलं आहे, संसार उपयोगी वस्तू दिलेल्या आहेत. या तुम्हाला मान्य असतील तर हो म्हणा, जर मान्य नसतील तर प्रत्येक मुद्दा हा खोडून काढा.
किंवा सदरचं लग्न या या तारखेला झालेलं आहे, परंतु अर्जदाराने सांगितल्याप्रमाणे सदर प्रकरणात अर्जदाराने सांगितल्याप्रमाणे मला कसल्याही प्रकारचा हुंडा घेतलेला नाही. आता हुंडा देणं आणि घेणं हे दोघांनाही कायदेशीररित्या धोकेदायक आहे किंवा हे गुन्हेगारी कृत्य आहे. सरकारने हुंडा देणाऱ्याला आणि घेणाऱ्याला दोन्हीला प्रतिबंध केलेला आहे. दोघांवरही गुन्हे दाखल होऊ शकतात. ही बाब अर्जदाराने आणि गैरअर्जदाराने लक्षात घ्यायला पाहिजे. त्याच्यानंतर बाकीचं जे कथन असतंय की समजा की आम्ही या या ठिकाणी राहिलेले आहेत, इथं माझ्यावर अत्याचार झाला, असा झाला, तर प्रत्येक मुद्द्याला खोडून आपलं म्हणणं का आहे, आपली कैफियत काय आहे, ही सविस्तर माननीय न्यायालयासमोर मुद्देसूद मांडणं आवश्यक आहे. त्याच्यानंतर सर्वात महत्त्वाची गोष्ट असते की बऱ्याच वेळेस अर्जदार जी आहे तथ्य लपवून तथ्यहीन अर्जामध्ये कथन असते. तर आपल्याला जे काही तथ्यहीन आहेत किंवा ज्या काही लपवलेले मुद्दे आहेत, जे काही सत्यता आहे ती माननीय न्यायालयासमोर आणायला पाहिजे. परंतु न्यायालयासमोर आपण सत्यपरिस्थिती आणत असताना त्या बाबी आपल्याला सिद्ध करता आल्या पाहिजे, याही गोष्टीचा विचार गैरअर्जदारांनी करायला पाहिजे. गैरअर्जदारामध्ये प्रामुख्याने पती जो असतो किंवा त्याचे इतर नातेवाईक ज्याचा संबंध नाही, ही बाब माननीय न्यायालयाच्या निदर्शनास आणून द्यायला पाहिजे. किंवा ह्याच्यामध्ये जे गैरअर्जदार एक जो आहे, मी पती आहे, माझा आणि हिचा संबंध आहे, 2 आणि 3 किंवा इतर जेही असतील, आई वडील असतात, ते गावी राहतात, त्यांचा घरगुती हिंसाचाराच्या व्याख्येमध्ये, या कायद्याच्या व्याख्येमध्ये ते बसत नाहीत, त्यामुळं त्यांना या प्रकरणातून काढण्यात यावे. घरगुती हिंसाचारापासून महिलाचे संरक्षण अधिनियम 2005 नुसार एकत्रित कुटुंब पद्धती, एकत्रित सहवास, एकत्रित राहणं ह्या गोष्टी आवश्यक आहेत. परंतु आपली बहीण म्हणा किंवा भाऊ कुठंतरी इतर ठिकाणी राहतात, त्यांचा आपल्या संसाराशी, आपल्या घराशी कधीही संबंध आलेला नसतो. परंतु अर्जदार ही त्यांचे नाव घेते त्यावेळेस माननीय न्यायालयासमोर हे मांडलं पाहिजे की आमचे आई वडील किंवा भाऊ बहीण किंवा बहीण भाऊजी हे लोक माझ्यासोबत राहत नव्हते, राहत नाहीत आणि यांचा आमच्या प्रकरणाशी काही संबंध नाही आणि त्यांचं नाव या प्रकरणातून वगळून टाकण्यात यावं. आता पुढं याच्या जाऊन ज्यावेळेस आपण अतिरिक्त म्हणणे मांडतो त्यावेळेस परिस्थिती सत्य परिस्थितीमध्ये आपण अर्जदाराच्या उत्पन्नाचे स्रोत सांगणं आवश्यक आहे. ते स्रोत काल्पनिक नसू नये. काल्पनिक असल्यामुळं काय होतं आहे, काल्पनिक स्रोत जर आपण आपल्या लेखी म्हणणे आणि कैफियतमध्ये मांडलं तर सिद्ध करता येत नाही. सिद्ध करता येत नसल्यामुळे आपल्याला प्रकरण किंवा विधिज्ञाला प्रकरण चालवण्यासाठी बऱ्याच अडचणी निर्माण होतात, बऱ्याच अडचणींना तोंड द्यावं लागतं आहे. आता जो स्रोत आहे, एखादी जर अर्जदार स्त्री ही जर नोकरी करत असेल आणि ती लपून ठेवत असेल की मी नोकरी करते, तर माननीय न्यायालयात अर्जदार ज्या ठिकाणी नोकरी करते त्या फर्मचं नाव, आपल्या नाव, हुद्दा, त्यांना मिळणारी पगार किंवा पेमेंट स्लिप मिळाली तर खूपच चांगलं. या गोष्टी आपण आपल्या अर्जामध्ये मांडणं आवश्यक आहे. त्यानंतर आपलं लेखी म्हणणे आणि कैफियत मांडल्याच्या नंतर मुद्देसूद प्रत्येक मुद्दा हा खोडून काढणं खूप गरजेचं आहे. त्याच्यानंतर ज्या वेळेस आपण आपली लेखी म्हणणे व कैफियत पूर्णपणे माननीय न्यायालयासमोर जातो त्यानंतर आपण आपल्याला इंटरिम जर अर्जदाराने इंटरिमचा अर्ज दाखल केलेला असेल अंतरिम पोटगीबाबतचा, त्याच्यामध्ये जे युक्तिवाद असतं त्या युक्तिवादामध्ये आपण फक्त आपलं स्रोत जे उत्पन्नाचा स्रोत आहे ते माननीय न्यायालयासमोर द्यायला पाहिजे. जे माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या निर्देशानुसार एक शपथपत्र द्यावं लागतं, त्यामध्ये अर्जदार आणि गैरअर्जदार या दोघांनाही आपल्या उत्पन्नाबाबतचा तपशील द्यावं लागतं आहे. त्याच्यानंतर आपल्यावर असणाऱ्या जबाबदाऱ्या, खर्च किती आहे, या सर्व बाबी, उत्पन्नाचे साधनं किती आहेत, या सर्व बाबी त्या शपथपत्रामध्ये मांडणे आवश्यक आहे. जर या शपथपत्रामध्ये कोणताही पक्षकार माहिती लपवून ठेवत असेल किंवा चुकीची माहिती देत असेल तर त्यावरती निश्चितच माननीय न्यायालय कायदेशीर कारवाई करू शकते आणि तो पक्षकार कायदेशीर कारवाईस पात्र राहणार झाला. आता त्याच्यामध्ये जे डोमेस्टिकमध्ये इंटरिम अंतरिम पोटगीवर ज्यावेळेस युक्तिवाद होत आहे त्यावेळेस अर्जदारातर्फे किंवा एक गैरअर्जदाराचं उत्पन्न वाढवून सांगितल्या जातं आहे, ते उत्पन्न वाढवून न सांगता जे आहे, जितकं आहे, आपल्याला जे आवश्यक आहे तितकंच मांडलं तर माननीय न्यायालयाला आपला युक्तिवाद समाधानकारक वाटणार झाला.
तसंच गैरअर्जदार यांनी ज्यावेळेस युक्तिवाद करतात त्यावेळेससुद्धा त्यांनीसुद्धा अर्जदाराच्या उत्पन्नाबाबत जे संयुक्तिक उत्पन्न आहे हे माननीय न्यायालयासमोर मांडणं अत्यंत आवश्यक आहे. आता ज्यावेळेस इंटरिमचा अर्ज वर युक्तिवाद होते त्यामध्येच मुलांच्या कस्टडीबद्दल, मुलांच्या ताब्याबद्दल ही सुद्धा मागणी अर्जदारातर्फे किंवा गैरअर्जदारातर्फे होऊ शकते. त्या आदेशामध्ये त्याचासुद्धा समाविष्ट होणार झालं. जर गैरअर्जदार हा अर्जदारास अन्विक छळ करत असेल तर अर्जदाराला संरक्षण अधिकारी मागून घेण्याचा किंवा माननीय न्यायालय संरक्षण अर्जदाराला पुरवण्याची तजवीज ठेवू शकते, तजवीज करू शकते. परंतु जर का हे अशा पद्धतीचा कसल्याही प्रकारचा छळ होत नसताना अर्जदार सांगत असेल की माझा छळ होत आहे, त्यावेळेस संरक्षण अधिकाऱ्याचा जर रिपोर्ट अर्जदाराच्या मागणीनुसार विरुद्ध आला तर अर्जदाराला कसल्याही प्रकारचं संरक्षण माननीय न्यायालयातर्फे मिळणार नाही. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करा.
आणि अधिक माहितीसाठी
अधिक माहितीसाठी तुम्ही प्रत्येक रविवारी 9 ते 11 या दरम्यान कधीही फोन करू शकतात. फोन हा निशुल्क राहील. तुम्हाला जे सल्ला देण्यात येईल माझ्यातर्फे हा निशुल्क राहील. आणि जर तुम्हाला या दरम्यान फोन करणं शक्य नसेल तर तुम्ही इनबॉक्समध्ये तुमच्या अडचणी मला पाठवू शकतात. मला ज्या पद्धतीनं वेळ भेटेल त्या पद्धतीनं मी तुमच्या शंकेचं, तुमच्या प्रश्नाचं निरसन करण्याचा पुरेपूर प्रयत्न करेल. चला भेटूया आपण पुढल्या नवीन व्हिडिओसोबत, नवीन माहिती घेऊन नवीन विषयाला. तोपर्यंत नमस्कार.